इंदापूर नगरपरिषद निवडणुकीत आज मोठा राजकीय भूकंप. कृष्णा भीमा पॅनलचे अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रदीप गारटकर यांना शिंदेगट शिवसेनेचा जाहीर पाठिंबा. शिंदे गटानं स्पष्ट सांगितले, इंदापूरच्या हितासाठी आणि नागरिकांच्या हक्कांसाठी आम्ही गारटकरांसोबत खंबीरपणे उभे आहोत. यावर प्रतिक्रिया देताना गारटकर म्हणाले, पाणीपुरवठा, रस्ते, ड्रेनेज, वैद्यकीय सुविधा आणि शिक्षण व्यवस्था सुधारण्यासाठी मी कटिबद्ध आहे. नागरिकांचा विश्वास हीच माझी ताकद. या पाठिंब्यामुळे इंदापूरचे राजकीय समीकरण बदलण्याची चिन्हे दिसत असून गारटकर यांच्या प्रचाराला मोठी चालना मिळाल्याचं बोललं जात आहे.
प्रमुख काँग्रेस पक्ष शरद पवार हे असतील, त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष असेल आणि इतर विविध संघटना, राष्ट्रीय समाज पक्ष यांनी पाठिंबा दिलाय. या पक्षांनी तर पाठिंबा दिलाच, परंतु अनेक संघटनांनी सुद्धा पाठिंबा दिला आणि प्रदीपदादा गारटकर आणि या कृष्णा भीमा विकास आघाडीला आज एक नव्याने या ठिकाणी पाठिंबा मिळत आहे, तो म्हणजे शिवसेना शिंदे गट. या शिवसेनेचा पाठिंबा सुद्धा या कृष्णा भीमा विकास आघाडीला आज या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. त्याबद्दल मी शिवसेनेचे प्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आभार मानतो, स्वागत करतो आणि हा पाठिंबा आज इथं देण्यासाठी जाहीरपणे या आघाडीला आणि या उमेदवारांना सर्व उपस्थित असलेले शिवसेनेचे तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय रामचंद्र जामदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर पुणे जिल्ह्याचे उपप्रमुख अण्णासाहेब काळे हेही शिवसेनेचे या ठिकाणी उपस्थित आहेत. विजय पवार साहेब तालुका समन्वयक आहेत, हे शिवसेनेचे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या कृष्णा भीमा विकास आघाडीला आज मनसेचे जिल्हा सचिव रामभाऊ काळे साहेब यांनी पाठिंबा दिलाय, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या सर्वांचं मी कृष्णा भीमा विकास आघाडीच्या वतीने, आमच्या सर्व नेते मंडळीच्या कार्यकर्त्याच्या वतीने त्यांचं स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. खरं तर निवडणूक जसा जसा वेग धरायला लागली तसा उत्स्फूर्तपणे या कृष्णा भीमा विकास आघाडीला पाठिंबा मिळत आहे. आज आपली भूमिका या पक्षाची रामचंद्र जामदार जे तालुका अध्यक्ष आहेत ते निश्चितपणे मांडतील, त्यांचं मी स्वागत करतो आणि जास्त न वेळ घालवता मी त्यांना विनंती.
प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आमचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे पुणे जिल्ह्याचे नेते विजय बापू शिवतारे यांच्या सूचनेनुसार आम्ही कृष्णा भीमा विकास आघाडीला पाठिंबा जाहीर करत आहे. तरी येणाऱ्या भविष्य काळामध्ये एकनाथभाईकडे नगर विकास खातं आहे, त्या माध्यमातून उद्याची निवडणूक झाल्यानंतर सत्ता परिवर्तन तर 100% होणार आहे. आपले कृष्णा भीमा विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रदीपदादा गारटकर यांच्या नगराध्यक्ष निवडीनंतर माननीय एकनाथभाई शिंदे यांनी सांगितलेलं आहे की जेवढा निधी इंदापूर शहराला लागेल तेवढा निधी नगर विकास खातं देण्यास तयार आहे आणि त्या माध्यमातून आम्ही वरिष्ठांच्या सूचनेनुसार कृष्णा भीमा विकास आघाडीला पाठिंबा जाहीर करीत आहे.
Make My Trip presents Travel Ka Muhurat.
सार्वत्रिक पंचवार्षिक नगरपालिकेच्या इलेक्शनच्या अनुषंगानं आज कृष्णा भीमा आघाडीच्या वतीनं या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधवांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. या पत्रकार परिषदेला कृष्णा भीमा विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय प्रदीपदादा गारटकर या ठिकाणी उपस्थित आहेत. उमेदवार म्हणून मी त्यांचंही स्वागत करतो आणि माझ्या अगोदरच आता ज्यांनी इथं आपल्याला मार्गदर्शन केलं ते शिवसेनाचे तालुक्याचे प्रमुख शिंदे गट यांचे रामचंद्रजी जामदार साहेब हे तालुका अध्यक्ष म्हणून शिवसेनेचे इंदापूर तालुक्याचे काम पाहतात. त्यांनी आपल्या कृष्णा भीमा विकास आघाडीला या ठिकाणी पाठिंबा व्यक्त केला. त्याबद्दल मी कृष्णा भीमा विकास आघाडीच्या वतीनं रामचंद्रजी जामदार साहेब व सर्व शिवसेना पक्षाचे एकनाथभाई शिंदे साहेब यांचं व संपूर्ण पक्षाचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर जे आता आपल्याला इथं उपस्थित आहेत ते अण्णासाहेबजी काळे, पुणे जिल्हा उपप्रमुख, त्यांचंही मी स्वागत करतो त्यांनी पाठिंबा व्यक्त केल्याबद्दल. विजयजी पवार साहेब हे लोकांना रोजगार दिला हे त्यांनी या ठिकाणी सांगावं. टीका टिप्पणी करणं, पुन्हा आरोप करणं सोपं असतं, परंतु एखाद्याला मदत करणं ही खूप मोठी अवघड गोष्ट असते, ती त्यांनी करावं, त्याचं आम्ही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि प्रदीप दादांवर इथल्या नागरिकांचा खूप मोठा विश्वास आहे आणि आजच मी सांगतो की इंदापूर शहराच्या आशीर्वादानं, व्यापाऱ्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं इंदापूर नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष म्हणून आणि 21च्या 20च्या 20 नगरसेवक हे त्यांच्या आशीर्वादामुळे 21-0 100% होणार आहे याची सुद्धा खात्री मी आज देतो. त्यांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी सरकल्यामुळं सत्तेचा गैरफायदा घेऊन कशा पद्धतीने नाहक या ठिकाणी आमच्या कृष्णा भीमा आघाडीवर आरोप करणे, दमदाटी करणे, अहो त्यांची भाषा म्हणजे दमदाटीच आहे की आता आम्ही भरत त्याच्या मागं आलोय, मग आता बघू काय करायचं, अमुक काय करायचं, ही सत्य आहे. म्हणजे माझं काय खोटं आहे ह्याच्यामध्ये नाहीये. पण आम्ही मात्र या सर्व मतदारांकडे नम्रपणे जाऊ, मतदान मागू, उमेदवारांचं काम सांगू आणि आम्हाला जनतेचा जो कौल असेल तो आमच्या आघाडीच्या सगळ्या नेत्यांना या ठिकाणी मान्य असेल. आणि आम्हाला 100% खात्री की जनतेचा कौल हा कृष्णा भीमा विकास आघाडीलाच या ठिकाणी येणाऱ्या 2 तारखेला राहणार आहे. त्यामुळं मी जास्त काय बोलत नाही. आणखी काय देऊ पुढे बोलायचंच आहे, ज्या ज्या वेळेस ते काय आम्हाला बोलतील त्यावेळेस आम्ही त्याला उत्तर 100% चांगल्या प्रकारे देऊ. हे सुद्धा आज पत्रकाराच्या या ठिकाणी परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो. आणि आपण सर्वजण शिवसेनेचे रामचंद्रजी आमदार साहेब व त्याचबरोबर मनसेचे नेते, मनसेचे पक्षानं त्यांचा आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
पत्रकार बंधूंनो, या ठिकाणी शिवसेना रामचंद्रजी जामदार, त्याचबरोबर मनसेचे जिल्हा सचिव म्हणजे रामभाऊजी काळे या दोघांनी कृष्णा भीमा विकास आघाडीच्या या विकास आघाडीला नगरपालिका निवडणुकीमध्ये पाठिंबा दिला. त्याबद्दल मी सर्वप्रथम यांचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि त्याचबरोबर सन्माननीय मनसेचे नेते सन्माननीय राज ठाकरे साहेब यांचं या ठिकाणी आणि या दोन्ही तालुक्याचे अध्यक्ष यांचं या ठिकाणी मी जेवढं चांगल्या पद्धतीने करू शकतो दुसरं कोणी करू शकत नाही. तिथं आमच्या प्रतिष्ठेसाठी आम्ही लढत नाही. आज अनेक काही दुर्घटना घडल्यात गावात. स्वच्छतेची तुम्ही सर्टिफिकेट आणली, पुरस्कार आणले, पैसे देऊन आणले असं लोक म्हणतात. आज पांढऱ्याच्या गटारामध्ये दोन माणसं गटारीत पडून मेली, मी राजीनामा दिला असता. लाज वाटते मला की माझ्या गावामध्ये गटारात पडून माणूस मरतो. अरे आपल्या घरातलं कोणी मेलं तर तुमची काय अवस्था होईल? 7 पिढ्या विसरणार नाही तुम्ही आपल्या माणसाचा मृत्यू कसा झाला. हा, कोण जबाबदार याला? स्वच्छते ती उदासीची विहीर आहे 40 फुटीला. मुलीच्या मुलाची शाळा, मुलीची शाळा, हायस्कूल, कॉलेज, सगळी मुलं तिथून पास आउट होतात, जातात येतात. तरुण मोटरसायकल जोरात मारतात. त्याला कठडा नव्हता, त्याच्यात पाणी आणि वरनं सगळं कचरा ढीक कागद पडलेत. एखादं जर खाली गेलं तर प्रेत वरती सुद्धा येणार नाही, कळणार पण नाही तो बुडून कोण मेले का नाही. किती वर्ष मागे लागलो, करून दाखवले, करणार आहोत, पुढे करत राहू. त्या दृष्टीनं आमचा हा सगळा प्रयास आहे, कष्ट आहेत. त्यामुळे या सगळ्या पुढं मला माझा पक्ष, मला माझं नेतृत्व त्यांनी घेतलेले ते निर्णय ते मला मान्य झाले नाहीत, म्हणून मी पक्षाचा आणि जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देऊन मी सहजासहजी बाहेर पडलो. मला काही त्याच्यामध्ये हे वाटत नाही. तुम्ही विचार करा, 20 वर्ष माझे तिथं तपश्चर्या आहे आणि मला ते बाहेर पडताना म्हणतायत की झाली निवडणूक की महामंडळ देतोय, कॅबिनेट दर्जाचं महामंडळ देतोय. हात जोडले, नको म्हटलं मला.